नऊ मे दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय अकरावा विश्वरूप दर्शन योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवे क्रमांक सहाशे एकसष्ट पासून पुढे. अर्जुन उवाच दृष्ट्वेदं मानुषं रूपं तव सौम्य जनार्दनम इदानीमस्मि संवृत्तं सचेता प्रकृतीं गता. एवं मागितले जैसे तैसे तेने देखिले वीरविलासे. मग म्हणे जियालो ऐसे झाले आता. बुद्धी ते सांडोने ज्ञान भेने वळघले रान. अहंकार ऐसी मन देशधडी झाले. इंद्रिये प्रवृत्ती वृत्ती भुलली वाचा प्राणा चुकली. ऐसे आपापरी होती झाली शरीरग्रामी. तिये आग वेची मागुते जिवंत भेटली प्रवृत्ती. आता जिताने श्रीमूर्ती जाहले मिया. ऐसे सुखजीवी घेतले. मग श्रीकृष्णा ते म्हणितले मिया तुमचे रूप देखिले मानुष हे. हे रूप दाखवणे देवराया की मज अपत्या चुकलिया. बुजावोनी तुवा माया स्तनपान दिदले. जी विश्वरूपाचिया सागरी होतो तरंग मवित बावेवरी. तो ये निजमूर्तीची तिरी निघालो आता. आईके द्वारकापुर सुहाडा मज सुकृयातियाच्या झाडा. हे भेटी नवे बहुडा मेघांचा केला. जी सावियाची तृषा फुटला तया मज अमृत सिंधू हा भेटला. आता जिनियाचा झाला भरवसा मज. माझिया हृदय रंगनी होताये हरित खलाची लावणी. सुखेसी बुजावणी जाहली मज. श्री भगवान उवाच सुदर्श दर्शमिदं रूपं दृष्टवानसि यन्मम देवा अपस्य रूपस्य नित्यदर्शन कांक्षिणः. यया पार्थाच्या बोलासवे हे काय म्हणितले देवे. तुवा प्रेम देऊन यावे विश्वरूप की. मग इये श्रीमूर्ती भेटावे सडिया आईती. ते शिकवन सुभद्रापती विसरला सीमा. अगा आंधळिया अर्जुना आता आलिया मेरोही होय साना. ऐसा आथी मना चुकीचा भाव. तरी विश्वात्मक रूपडे जे दाविले आम्ही तुझ पुढे. ते शंभूही परिन जोडे तपे करिता. आणि अष्टांगादी संकटी योगीश्वरी ताती किरीटी. परी अवसरू नाही भेटी जयाचिये. ते विश्वरूप एखादे वेळ कैसे नि देखो अळुमाळ. ऐसे स्मरता काळ जातसे देवा. आशेचिया अंजुळी ठेवून हृदयाचिया निळी. चातक निराळी लागले जैसे तैसे उत्कंठा निर्भर होऊनिया सुरवर. घोकित आठही पहार भेटी जयाची.
परी विश्वरूपा सारिखे स्वप्नीही कोणीही न देखे, ते प्रत्यक्ष तुवा सुखे देखिले हे. नाहं वैदर्ण्य तपसा न दानेन चेज्जया शक्य एवं विधं दृष्टं दृष्टवानसी महायथा. पै उपायासी वाटा न वाहती येत सुबटा, साही सहित वोटा वाहिला वेदी. मज विश्वरूपाचिया मोहरा चालावया धनुर्धरा, तपाचिया संभारा नवेची लागो. आणि दानादी कीर कानडे मी यज्ञीही तैसा न सापडे, जैसे नी का सुरवाडे देखिला तुवा. तैसा मी एकीची परी आतुडे गा अवधारी, जरी भक्ती येऊनिवरी चित्ताते गा. भक्त्या तेन ननन्या शक्यम अहमेव विविधर्जुन, ज्ञातुं दृष्टंच तत्त्वेन प्रवेष्टेचु परंतपः. परी तेची भक्ती ऐसी पर्जन्याची सुटिका जैसी, धरा वाचुनी अनारसी गतीची नेने. का सकळ जळ संपत्ती घेऊन समुद्राते घेऊसिती, गंगा जैसी अनन्य गती मिळालीची मिळे. तैसे सर्व भाव संभारे न धरत प्रेम एकसरे, मज माझी संसरे मीची होनी. आणि तेवीची मी ऐसा थडिये माझारी सरिसा, क्षीराब्दी का जैसा शिराचाची. तैसे मज लागुनी मुंगीवरी किंबहुना चराचरी, भजनासी का दुसरी परीची नाही. तयाची शनासवे एवं विध मी जाणवे, जाणितला तरी स्वभावे दृष्टही होय. मग इंधनी अग्नी उद्दीपे आणि इंधन हे भाष हरपे, ते अग्नीची होनी आरोपे मूर्त जेवी. का उदय न किजे तेजाकारे, तव गगनची होनी असे अंधारे. मग उदयलिया एकसरे प्रकाश होय. तैसे माझिये साक्षात्कारी सरे अहंकाराची वारी, अहंकार लोपी अवधारी द्वैत जाय. मग मी तो हे आघवे एक मीची आधी स्वभावे, किंबहुना सामावे समरसे तो. मत्कर्म कृन्मत्परमो मद्भक्त संगवर्जितः, निर्वैर सर्वभूतेषु यस मामेति पांडवः. इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्याया योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे विश्वरूप दर्शन योग नाम एकादशोऽध्याय समाप्त. जो मजची लागी एका लागी कर्मे वाहतसे अंगी, जया मज वाचून जगी गोमटे नाही. दृष्टादृष्ट सकळ जयाचे मीची केवळ, जेने जिनयाचे फळ मजची नाम ठेविले. मग भूते हे भाष विसरला, जे दिठी मीची आहे सुदला, म्हणून निर्वैर झाला सर्वत्र भजे. ऐसा जो भक्तु होय जयाचे त्रिधातुक हे जो जाये, ते मीची होऊनी ठाये पांडवागा. ऐसे जग दुदोंदिले तेने करुणा रस रसाळे, संजय म्हणे बोलिले श्रीकृष्ण देवे.
ययावरी तो पंडुकुमरू झाला आनंद संपदा घोरू आणि कृष्णचरण चतुरू एक तो जगी. तेने देवाचिया दोनही मूर्ती निकिया निहाळलिया चित्ती तव विश्वरूपाहुनी कृष्णाकृती देखिला लाभू. परितयाचिये जाणीवे मानून किजेची देवे जे व्यापकाहुन नव्हे एकदेशी. हेची समर्थावया लागी एक दोन चांगी उपपत्ती शारंगी दाविता झाला. तिया एकोणी सुभद्रा कांतू चित्ती आहे म्हणतू तरी होय बर्वे दोन्ही अंतू ते पुढती पुसो. ऐसा आलोची करुणी जीवी आता पुस्ती वोज बरवी आदरिल ते परिसावी पुढे कथा. प्रांजळ ओवी प्रबंधे गोष्टी सांगिजेल विनोदे ते परिसा आनंदे ज्ञानदेव म्हणे. भरोनी सद्भावाची अंजोळी मिया ओविया फुले मोकळी अर्पिली अग्निकुंकली विश्वरूपाच्या. इति श्री ज्ञानदेव विरचितया भावार्थ दीपिका एकोदशोध्यायः समाप्त. हे पार्थाचे ऐकून देव म्हणाले, अरे हे काय, विश्वरूपावर प्रेम ठेवून तू मग सगुणाकडे यावे? मग अर्जुना, विश्वरूपावर प्रेम ठेवून नुसत्या सड्या अंगाने सगुण मूर्तीला भेटावे, हा जो पूर्वी मी तुला उपदेश दिला होता तो विसरलास काय? अरे वेड्या, आंधळ्याच्या हाती मेरू सोन्याचा पर्वत जरी असला तरी त्याचे महत्त्व न कळल्यामुळे त्याला शूद्रच वाटतो. ही त्याच्या मनाच्या भावनेची चूक आहे. आम्ही तुला जे विश्वरूप दाखविले ते शंकरास तपश्चर्या करूनही पाहावयास मिळत नाही. तसेच अष्टांग योगासारखी संकटे सोसून योगी लोक क्षीणून जातात, पण त्यांना या विश्वरूपाच्या भेटीचा योग येत नाही. आपले ते विश्वरूप एकदा थोडेसे तरी पाहायला मिळेल काय, अशा चिंतनात देवांचे आयुष्य निघून जाते. अशा रूपी ओंजळ हृदयरूपी कमळावर ठेवून आशाबद्ध होऊन चातक पक्षी जसा मेघांची वाट पाहत आकाशाकडे बघत असतो, त्याप्रमाणे देवादिकांना सुद्धा विश्वरूप दर्शनाच्या उत्कंठेने ते निर्भय होऊन रात्रंदिवस आपल्याला विश्वरूपाची भेट होईल काय असे घोकीत बसलेले असतात. पण विश्वरूपासारखी गोष्ट अजूनही कोणी स्वप्नात सुद्धा पाहिलेली नाही. ते विश्वरूप तू प्रत्यक्षपणे मोठ्या आनंदाने पाहिलेस. अर्जुना, हे बघ, या विश्वरूपाचे दर्शन होण्यास कोणत्याही साधनांचा उपयोग नाही. म्हणून वेदांनाही सहा शास्त्रांची माघार घेतली. विश्वरूप असा जो मी त्या माझ्याकडे येण्यासाठी तपांचा समुदाय सुद्धा समर्थ नाही. आणि तू जसे विनासायास विश्वरूप पाहिलेस त्याप्रमाणे दाने व यज्ञ करणाऱ्यांच्याही दृष्टीला पडणे कठीण आहे. असा जो मी तो एकाच उपायाने सापडतो. तो उपाय हा की जर अंतःकरण भक्तियुक्त होईल तर माझ्या विश्वरूपाचे दर्शन होईल, लक्षात ठेव. परंतु ती भक्ती पावसाच्या धारा आकाशातून सुटल्यावर त्यांना जशी पृथ्वीवर येऊन पडण्याशिवाय दुसरी गतीच नाही, त्याप्रमाणे ती एकनिष्ठ असेल तर, किंवा गंगा जशी आपल्यात मिळालेले पाण्याचे सर्व ओघ घेऊन समुद्राला शोधित मिळण्यासाठी जाते आणि पुन्हा ओघ खंडित न होता मिळतच राहते, ज्याप्रमाणे ज्याचे सर्व भावांनी भरलेले असे अनावर प्रेम माझ्या ठिकाणी प्रवेश करून मद्रूपच होते आणि ज्याप्रमाणे क्षीरसागर हा जसा काठासी व मध्यभागी सारखाच दूधमय असतो त्याप्रमाणे मी सर्वत्र सारखाच आहे. त्याचप्रमाणे माझ्यापासून ते मुंगीपर्यंत किंवा स्थावर जंगमात्मक सृष्टीमध्ये ज्याच्या भजनाला माझ्याशिवाय दुसरा विषयच नाही अशी चित्तवृत्ती जेव्हा होते तेव्हा माझे ज्ञान झाले असे समजावे व हे ज्ञान झाले की दर्शने अर्थात होतेच. मग जसा लाकडात अग्नी उत्पन्न झाल्यावर लाकूड हे नाव जाऊन ती लाकडे जशी मूर्तिमंत अग्नी बनतात किंवा सूर्योदय होण्यापूर्वी आकाश जसे अंधाराने भरलेले असते व तो सूर्योदय झाला की सर्व आकाश प्रकाशमय होते, त्याप्रमाणे माझा साक्षात्कार झाल्याबरोबर अहंकाराची एरझार संपते व अहंकार नष्ट झाला की द्वैतभाव नाहीसा होतो असे समज. मग मी परमात्मा व तो भक्त व हे सर्व विश्व एक मद्रूपच परमात्मा स्वरूपच स्वभावताच आहे अशा बोधाने तो माझ्याशी एकरूप होतो. फार काय सांगू, जो भक्त आपली सर्व कर्मे मलाच अर्पण करतो व ज्याला जगतात माझ्या वाचून दुसरे काहीच आवडत नाही त्याचे ऐहिक व पारलौकिक हे सर्व केवळ मीच होऊन राहिले आहे व ज्याने आपल्या जगण्याचे फल फक्त माझीच प्राप्ती ठरवले आहे. जो प्राणी मात्र हे नाव विसरून मला सर्वत्र पाहतो तो अजात शत्रू होऊन जगात जी जी वस्तू दिसेल तिला भजतो. अर्जुना, असा जो भक्त असतो त्याचे कपपित्त वातात्मक असे त्रिधातुक शरीर जेव्हा पडते तेव्हा तो मीच होऊन राहतो. संजय धृतराष्ट्राला म्हणतो, याप्रमाणे ज्याच्या पोटात जगत असल्यामुळे दोंदिल व करुणेच्या रसाने रसाळ असे जे भगवान श्रीकृष्ण ते याप्रमाणे बोलले. त्यामुळे तो अर्जुन आनंदरूपी संपत्तीने संपन्न झाला. श्रीकृष्णाची चरणसेवा करण्यातच तो एक चतुर होता. त्याने भगवंताच्या दोन्ही विश्वरूप सगुणरूप मूर्ती मनाने चांगल्या निरखून पाहिल्या तेव्हा विश्वरूपापेक्षा सगुण अशा कृष्णरूपामध्ये त्याला फायदा दिसला. पण त्याच्या या समजुतीला भगवंतांनी महत्त्व दिले नाही, कारण व्यापक रूपापेक्षा चतुर्भुज रूप हे श्रेष्ठ मानणे बरे नव्हे. हे सिद्ध करण्याकरता एक दोन चांगल्या युक्ती भगवंतांनी त्याला दाखवल्या. त्या युक्ती ऐकून अर्जुन आपल्या मनात असे म्हणू लागला की या दोन्ही रूपांपैकी चांगले रूप कोणते ते आता पुढे देवालाच विचारू. याप्रमाणे मनात विचार करून पुढे तो श्रीकृष्णास कशा पद्धतीने प्रश्न करील ती कथा ऐका. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तीच प्रांजळ कथा ओवीबद्ध रूपाने मोठ्या मजेने सांगितली जाईल, ती आनंदाने ऐका. मी सद्भावना रूपी ओंजळीत ओव्या रूपी मोकळी फुले विश्वरूपाच्या दोन्ही चरणावर अर्पण केली. अध्याय अकरावा समाप्त. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.